जालना तालूक्यासह जिल्ह्यात अस्मानी संकट, नदी नाले ओसंडले, पावसाचा हाहाकार, ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांची मागणी. आज दिनांक 28 रोजी रविवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून जालना जिल्ह्यात ढगफुटी सदृश पावसानं हाहाकार माजवला असून मागील 15 सप्टेंबर आणि 22 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीनंतर काल रात्री 27 सप्टेंबरला देखील पुन्हा जोरदार पाऊस झाला. यामुळे जिल्ह्यातील नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत, तर अनेक ठिकाणी पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. जालना शहरासह जिल्ह्यातील जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये ज्यात भोकरदन, जाफराबाद, मंठा, परतूर, घनसावंगी, अंबड, बदनापूर यांचा समावेश आहे, पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. कालच्या पावसानं जालना आणि भोकरदन शहरात अनेक व्यापारी पेठांमधील दुकानांमध्ये पाणी घुसल्यानं व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. बदनापूर, अंबड, मंठा, घनसावंगी, जाफराबाद तालुक्यातही परिस्थिती गंभीर आहे. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शहरात, घरात आणि दुकानांमध्ये पाणी घुसल्यानं व्यापाऱ्यांचं सुद्धा मोठं नुकसान झालं आहे. या सर्व नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी होतीय. जालना शहराची पाण्याची गरज भागवणारे घाणेवाडी तलाव आणि मोती तलाव हे दोन्हीही ओव्हरफ्लो झालेत. या अतिवृष्टीचा सर्वात मोठा फटका जिल्ह्यातील बळीराजाला बसलाय. अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे शेतामध्ये पाणी साचलंय. विशेषतः पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी मोठ्या प्रमाणावर खरडून गेल्यात, ज्यामुळे त्यांच्या शेतीचं आणि उभ्या पिकांचं अपरिमित नुकसान झालंय. जिल्ह्यात झालेल्या प्रचंड नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झालाय. महसूल विभागाच्या वतीनं सध्या सर्वत्र सरसकट पंचनामे सुरू असले तरी शेतकऱ्यांचं नुकसान इतकं मोठं आहे की त्यांना तात्काळ दिलासा मिळणं गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाभरातील शेतकरी एकमुखानं शासनाकडे ओला दुष्काळ त्वरित जाहीर करण्याची मागणी करत आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून शासनानं कोणतीही दिरंगाई न करता तातडीनं कठोर पावलं उचलून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांची कडून व्यक्त होत आहे.
ना थोडा वो हे थोडा पाणी राहते.